आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
खुनातील संशयित पाच तासात जेरबंद, संजयनगर पोलीस ठाणे पोलिसांची कारवाई. दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी कुपवाड फाटा येथे फिर्यादी यांचा भाऊ मयत नामे हकीकउल्ला उर्फ फुलवा हसीउल्ला शहा, वय सदतीस वर्षे, राहणार प्रकाशनगर, गल्ली नंबर सहा, कुपवाड, तालुक मिरज, जिल्हा सांगली यास दोन मोटर सायकलीवरून आलेल्या एक तुषार झिंगर्डे, दोन श्रीकांत हगे, तीन तन्वीर उर्फ तन्या जमादार, चार संजय गडदे, पाच अमन नगारजी यांनी अज्ञात कारणावरून डोक्यात दगड घालून लोखंडी रॉडने व कोयत्याने मांस गंभीर जखमी करून खून केला आहे. म्हणून माझी एक तुषार झिंगुर्डे, दोन श्रीकांत हगे, तीन तन्वीर उर्फ तान्या जमादार, चार संजय गडदे, पाच अमन नगारजी यांचे विरुद्ध तक्रार आहे. म्हणून वगैरे अशी फिर्यादी दिलेवरून सदरचा गुन्हा संजयनगर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाणेचे अधिकारी किरण स्वामी व पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी तात्काळ भेट दिली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपित याचा शोध घेत असताना पुजारी यांना त्याचे गुप्त बातमीदारमार्फत बातमी मिळाली की दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी चार वाजेचे पूर्वी पूर्व पश्चिम असा कुपवाड फाटा ते ट्रक अड्डाकडे जाणारे रोडवरील नमरा मस्जिदचे समोरील रोडच्या पलीकडे आरोपी यांनी मयताचे डोक्यात दगड घालून लोखंडी रॉडने व कोयत्याने मारून गंभीर जखमी करून खून करून मोटरसायकलवरून पळून गेले होते. सदर आरोपीचा शोध घेत असताना यातील आरोपी तुषार झिंगुर्डे व श्रीकांत हगे हे मिरज रेल्वे स्टेशन येथून ताब्यात घेऊन त्यांचेकडे सदर गुन्ह्याचे संदर्भात अधिक चौकशी केली असता आरोपी तुषार संजय झिजरुटे व मयत हकीकउल्ला उर्फ फुलवा हसीउल्ला शहा यांचेमध्ये पूर्वी झालेल्या भांडणाचा मनात राग धरून फिर्यादीचा भाऊ मयत हकीकउल्ला उर्फ फुलवा हसीउल्ला शहा याचे डोक्यात हातावर दगडाने, लोखंडी रॉड व कोयत्याने मारून गंभीर जखमी करून मोटरसायकलवरून पळून गेलो होतो अशी कबुली दिली आहे. गुन्हे प्रकटीकरण पथक यांना सदर गुन्ह्यातील आरोपी तन्वीर हरून जमादार हा कसबे डिग्रस मानभूमी येथे असल्याचे बातमी मिळाल्यानंतर मिळाले बातमीप्रमाणे सापळा रचून आरोपी तन्वीर हरून जमादार याला ताब्यात घेऊन सदरचा गुन्हा केले असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर आरोपींना अटक केली आहे. यातील आरोपी तुषार संजय जिजरुटे व मयत हकीकउल्ला उर्फ फुलवा हसीउल्ला शहा यांचेमध्ये पूर्वी वाद झाला होता. यातील आरोपी यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून यातील आरोपी तुषार संजय जिजरुटे व हकीकउल्ला उर्फ फलवा हसीउल्ला शहा यांचेमध्ये पूर्वी झालेल्या भांडणाचा मनात राग धरून फिर्यादीचा भाऊ मयत हकीकउल्ला उर्फ फुलवा हसीउल्ला शहा याचे डोक्यात हातावर दगडाने, लोखंडी रॉड व कोयत्याने मारून गंभीर जखमी करून मोटरसायकलवरून पळून गेले आहेत. सदर गुन्ह्याचा अधिक तपास किरण स्वामी हे करीत आहेत.